अण्णा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष रितेश जाधव व आधारस्तंभ सुभाष जाधव यांच्या नेतृत्वाखाली आणि खासदार प्रीतमताई मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत बीडची लेक व स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांची कन्या, महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचारार्थ महासंकल्प विजयी मेळावा पार पडला. दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी हा मेळावा उत्साहात पार पडला. यावेळी खासदार प्रीतमताई मुंडे यांनी भावनिक होऊन आपले मनोगत व्यक्त करत दंडमण्णा मित्रपरिवार व टकारी समाजाचा मेळाव्यामध्ये उपस्थित सर्व मान्यवर व प्रचंड जम व प्रचंड जनसमुदायाचे आभार मानले. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्यावर प्रेम करणारी माणसे आहात तुम्ही साहेब. आपल्या राजकारणाच्या कारकिर्दीमध्ये अनेक चांगले निर्णय घेतले. त्यामध्ये टकारी समाज असेल, पारधी समाज असेल, यांना गुन्हेगारीतून मुक्त करण्याचे निर्णय मुंडेंच्या काळामध्ये झाले. त्याचा फायदा हा तत्कालीन लोकांना कळाला नसला तरी येणाऱ्या पिढीला त्याचा फायदा निश्चितच होणार आहे. ज्या माणसाचं पोट हे हातावर असतं, त्याचं मन आणि हृदय शंभर टक्के प्रामाणिक असतं. आपल्याला जर मदत कोणी केली तर तो त्याला कधीच विसरत नाही. अशी तुम्ही माणसं आहात. यांना मुंडे साहेबांबद्दल असलेले प्रेम, त्यांच्याविषयी असलेली श्रद्धा यांचा कधीही विसर पडत नाही. आज त्या साहेबांची लेक लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभी आहे. पंकजाताईंचे काम पालकमंत्री म्हणून दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये आपण सर्वांनी पाहिले आहे. ताईंनी राज्यसभेमध्ये असताना एवढी कामे केली, तर आता त्या दिल्लीच्या दरबारी गेल्या तर आपल्या जिल्ह्याच्या विकासाचे जे स्वप्न आपण पाहिले आहे आणि जी थोडीफार कामे राहिली आहेत ती त्यांच्या माध्यमातून पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत, असे आपले मनोगत व्यक्त केले. पंकजाताई यांना बहुमताने निवडून देण्यासाठी सर्व टकारी समाज व मतदारांना आवाहन केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.